Hello friends, लग्न सराईला सुरुवातही झालेली आहे. सो लग्न समारंभात आपण काहीतरी युनिक दिसावं असं प्रत्येकाला वाटतच असतं. त्यासाठी आपण काहीतरी युनिक साड्यांचं कलेक्शन बघत असतो किंवा शोधत असतो. बट मार्केटमध्ये सध्या कुठल्या साड्या trending मध्ये आहेत, fashion मध्ये आहेत हे मात्र आपल्याला माहिती नसतं. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ हा नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की सध्या कुठल्या साड्या trending मध्ये आहेत आणि fashion मध्ये आहेत, ज्याने तुम्ही अगदी क्लासी लुक क्रिएट करू शकता आणि अगदी युनिक तुम्ही लग्न समारंभामध्ये दिसू शकता. या साड्यांमध्ये महाराष्ट्रीयन तसाच साऊथ लुकसुद्धा तुम्ही क्रिएट करू शकता. सो या साड्या कुठल्या असणार आहे, चला तर व्हिडिओमध्ये बघूयात. लग्न म्हटलं की काठपदर हे आलंच आणि काठपदर म्हटलं की काठपदरामध्ये पैठणी ही सर्वात फेमस साडी तुम्हाला माहितीच आहे. बट सध्या स्थितीला पैठणीमध्ये सुद्धा खूप वेगवेगळे प्रकार तुम्हाला बघायला मिळतील. त्यातीलच आज एक प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे की सेमी सिल्क पैठणीमध्ये आहे. सो चला तर बघूयात कुठला आहे हा प्रकार. तर आजच्या पैठणीचा प्रकार असणार आहे टिश्यू सिल्क पैठणी, जे की सध्या खूपच fashion मध्ये आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय की याचे कलरसुद्धा टू टोनमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. काठ याचे कॉन्ट्रास्टमध्ये असल्यामुळे साडी अंगावर घातल्यानंतर अगदीच खुलून दिसते आणि अगदी क्लासी लुक तुमचा दिसून येतो. तर अशा साड्या तुम्हाला अगदी प्रोफेशनल लुक देतात, कारण की या साड्या खूप रिच आणि क्लासी लुक क्रिएट करण्यासाठी तुम्हाला हेल्प करतात. तर या साड्या अंगावर घातल्यानंतर अगदी चापून चोपून येतात, कारण की याचं फॅब्रिक हे सॉफ्ट सिल्क आहे. या साड्या अगदी आणि अगदी कमी दरामध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. याची प्राईज आहे फक्त आणि फक्त 1300 रुपये, प्लस शिपिंग फ्री असणार आहे. तर तुम्हाला जर यातील कुठला कलर आवडला तर नक्कीच तुम्ही कमेंट्स करून सांगा. नक्कीच तुम्हाला इझिली होम डिलिव्हरीही मिळून जाईल. यामध्ये सर्वच कलर खूप युनिक आहेत आणि टू टोन शेडमध्ये आहेत. तर सर्व कलर बघूनच नंतरच तुम्ही साडी ही चॉईस करा, कारण की सगळेच कलर खूप युनिक आणि क्लासी आहेत. चला तर व्हिडिओ हा कंटिन्यू करा.
Thanks for watching my full video. Video आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. Fashion, beauty, lifestyle, hair care, skin care related व्हिडिओमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.